आजपर्यंत मी गोदावरी पट्ट्यात आहे, शिवना टाकळी पट्ट्यात आहे, आजपर्यंत मी वाळू माफिया पाहिले, आजपर्यंत मी खदान माफिया पाहिले, आजपर्यंत मी खंडणी माफिया पाहिले, परंतु विमा माफिया आजपर्यंत मी त्या ठिकाणी पाहिले नाही. धस साहेबांनी एक नवीन शब्द त्या ठिकाणी पुढे आणला आणि 1 रुपयामध्ये पीक विमा या माध्यमातून विमा माफिया महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झाले. अध्यक्ष महोदय, मी खूप खोलवर जाणार नाही, परंतु माझ्याही मतदारसंघामध्ये धस साहेब, माझ्याही मतदारसंघामध्ये असं घडलं का एक आमच्याकडे डॉक्टर अन्नदाते आणि त्या अन्नदातेकडे जवळजवळ 200 ते 250 एकर जमीन आहे. त्या अन्नदातेचे 7 बारे दुसऱ्यांनी घेतले, त्यावरती खाडखोड केली आणि 1 रुपयामध्ये पीक विमा त्या अन्नदाते डॉक्टरच्या नावावरती कुणीतरी विमा काढला आणि त्याची रक्कम हडप करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. जवळजवळ 8 ते 9 गावं पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिले. अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का शेतकऱ्यांना पाणी जर असेल तर सर्व काही झालं आणि म्हणून या मन्याडची उंची त्या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे. वाकलेची नागरिक असतील, शेतकरी असतील, बाभुळते, नायगाव वळण, अंचलगाव वळण, कवीटखेड्याचे सर्व शेतकरी, हे चांदेश्वरी कधी होईल आणि या सर्व गावाचा सिंचनाचा प्रश्न कसा मिटेल? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या वतीने विनंती करणार आहे शासनाला तर माझा चांदेश्वरी वाकला जर झाला तर माझ्या 10 गावाचा सिंचनाचा कायमचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागू शकतो. आणि आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे, पाणी उपलब्ध आहे, 20 वर्ष झाले अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत आमच्या शेवटच्या दहेगाव पर्यंत त्या ठिकाणी पाणी जाऊ शकलं नाही. आणि म्हणून दहेगावचे शेतकरी असेल, धोंदलगाव असेल, राहेगाव असेल, भायगाव गंगा असेल, राजूर असेल, उंदीरवाडी असेल, सोनवाडी असेल, अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे. अंतिम आठवड्यावरती मला बोलण्याची संधी दिली अध्यक्ष महोदय, मी आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मागील 2.5 वर्षामध्ये या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अतिशय या महाराष्ट्रामध्ये शेतकरी असेल, युवक असेल, उद्योजक असेल, महिला असतील, या सर्वांना समान न्याय कसा दिला जाईल या पद्धतीने अत्यंत चांगलं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून त्या कामाची पावती म्हणून 2024 ला ज्या विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी पार पाडल्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकारला त्या ठिकाणी एक मोठं बहुमत त्या ठिकाणी दिलं. आणि म्हणून सर्वप्रथम या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेचं या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मराठवाडा वॉटर ग्रीडचा जर विचार जर केला तर महाविकास आघाडीने एक फेकून दिलेली योजना ती माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघात असू द्या, संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी असू द्या, अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रभावी पद्धतीने राबवण्याचं काम या महायुतीने त्या ठिकाणी केलं. आणि या ठिकाणी मी छाती ठोकपणाने सांगतो का आजपर्यंत आम्हाला फक्त शहरी भागामध्ये फिल्टरचं पाणी नळाद्वारे मिळतं एवढंच त्या ठिकाणी माहीत होतं, परंतु मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय ग्रामीण भागाच्या वाड्या वस्तीवरती, गावावरती फिल्टरचं पाणी आमच्या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी पिण्याला मिळणार आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी मी जनतेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, जलजीवनचा जर विषय या ठिकाणी जर आपण जर घेतला तर या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि त्यांच्या संकल्पनेमधून त्या ठिकाणी जल जीवन योजना पुढे आली आणि घर तेथे नळ अशा पद्धतीने कार्य त्या ठिकाणी झालं. आणि माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रभावीपणाने हे सुद्धा काम त्या ठिकाणी प्रगती पथावरती आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करणार आहे का या जल जीवनमधून काही वाड्या सुटल्या, काही तांडे सुटले आणि म्हणून त्याचा सुद्धा समावेश जर या ठिकाणी लवकरात लवकर जर केला तर वाड्या वस्तीवरती, तांड्यावरती त्या ठिकाणी घर तेथे नळ हे सुद्धा त्या ठिकाणी प्रभावीपणाने राबवता येईल. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा विकास व्हावा, शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारकडून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या कामासाठी अनुदान मिळावं आणि म्हणून नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना होती. आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 जिल्ह्यामध्ये नानाजी कृषी संजीवनी योजना त्या ठिकाणी प्रभावीपणाने राबवली, परंतु त्याचा काळ संपला आणि म्हणून मागील वर्षी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा क्रमांक 2 त्या ठिकाणी पुढे घेण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि 15 ऐवजी 21 जिल्ह्याचा समावेश त्या नानाजी कृषी संजीवनी योजनेमध्ये त्या ठिकाणी झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का या ठिकाणी नानाजी कृषी संजीवनी योजना 21 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी राबवण्याचं धोरण या सरकारने, महायुती सरकारने घेतलं, ती लवकरात लवकर त्या ठिकाणी कार्यान्वित झाली पाहिजे. आणि आताच माझ्या अगोदर सन्माननीय सदस्याने त्या ठिकाणी सांगितलं का काही आमदार त्या ठिकाणी नव्याने आलेले, त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ह्या टप्पा क्रमांक 2 मध्ये काही गावाचा जर समावेश करायचा जर असेल तर निश्चित मी सांगेल का त्या कमिटीला आपल्या वतीने विनंती करायची आहे का आपण त्या गावाचा समावेश त्या ठिकाणी प्रामुख्याने केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्य धस साहेबाच्या माध्यमातून एक नवीन शब्द धस साहेब तुम्ही त्या ठिकाणी पुढे आणला. आजपर्यंत मी गोदावरी पट्ट्यात आहे, शिवना टाकळी पट्ट्यात आहे, आजपर्यंत मी वाळू माफिया पाहिले, आजपर्यंत मी खदान माफिया पाहिले, आजपर्यंत मी खंडणी माफिया पाहिले, परंतु विमा माफिया आजपर्यंत मी त्या ठिकाणी पाहिले नाही. धस साहेबांनी एक नवीन शब्द त्या ठिकाणी पुढे आणला आणि 1 रुपयामध्ये पीक विमा या माध्यमातून विमा माफिया महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झाले. अध्यक्ष महोदय, मी खूप खोलवर जाणार नाही, परंतु माझ्याही मतदारसंघामध्ये धस साहेब, माझ्याही मतदारसंघामध्ये असं घडलं का एक आमच्याकडे डॉक्टर अन्नदाते आणि त्या अन्नदातेकडे जवळजवळ 200 ते 250 एकर जमीन आहे. त्या अन्नदातेचे 7 बारे दुसऱ्यांनी घेतले, त्यावरती खाडखोड केली आणि 1 रुपयामध्ये पीक विमा त्या अन्नदाते डॉक्टरच्या नावावरती कुणीतरी विमा काढला आणि त्याची रक्कम हडप करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. एवढं मोठं विमा माफियाचं हे रॅकेट या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार झालंय. अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का सरकारची अत्यंत चांगली योजना आहे, अक्षरशः 1 रुपयामध्ये पीक विमा ही सरकारची अत्यंत चांगली विमा आहे, चांगली पॉलिसी आहे, परंतु त्याचा उपयोग शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का ज्या अर्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगली ही पॉलिसी काढली त्या त्या शेतकऱ्यांचं ज्याचं ज्याचं अतिवृष्टीमुळे म्हणा, अवकाळी पावसामुळे म्हणा, कमी पावसामुळे म्हणा, ज्याचं ज्याचं नुकसान झालं त्याला खऱ्या अर्थाने तो मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का जिथं जिथं हे प्रकार घडले आणि ज्या ज्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने विमा मिळाला पाहिजे होता त्यांना मिळू शकला नाही, त्या त्या शेतकऱ्यांना विमा मिळण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या विधानसभेचं सिंचनाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. बऱ्याच वेळेस आम्ही प्रतिनिधित्व करतो, मीटर वाटर गटर याच्या पलीकडे आम्ही त्या ठिकाणी जात नाही बऱ्याच वेळेस. परंतु खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये आत्महत्याचं प्रमाण जर खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय कमी करायचं जर असेल तर मीटर वाटर गटरच्या पलीकडे जाऊन जर आपण शेतकऱ्यासाठी काम जर केलं तर निश्चित मला वाटतं आत्महत्यांचे प्रमाण त्या ठिकाणी कमी होऊन जातील. आणि अध्यक्ष महोदय, खूप दिवसापासून आम्ही मागणी करतोय का आमच्या वैजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी एक मन्याड साठवण तलाव त्या ठिकाणी झाला. कधी झाला, कसा झाला मी खोलवर जाणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय चुकीच्या जागेवरती झाल्यामुळं अपेक्षेपेक्षा 50% सुद्धा साठवण त्या तलावामध्ये होऊ शकलं नाही. आणि म्हणून साठवण तलावाची उंची, या मन्याड साठवण तलावाची उंची जर वाढली तर माझ्या मतदारसंघातलं भादली असेल, पाराळ असेल, खरज असेल, तलवाडा असेल, वडजी असेल, एक शेतकऱ्यांचं संकट दूर होईल. अध्यक्ष महोदय, अक्षरशः परिस्थिती अशी होती का कांद्याला शेवटचं पाणी देण्याची वेळ येते आणि आमच्या साठवण तलावाचं पाणी संपून जातं. आणि म्हणून शासनाने जो निकष ठरवून दिला होता, शासनाने जी कॅपॅसिटी ठरवून दिली होती त्या प्रमाणामध्ये तो मन्याडचा साठवण तलाव त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून जवळजवळ 8 ते 9 गावं पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिले. अध्यक्ष महोदय, मी विनंती करणार आहे का शेतकऱ्यांना पाणी जर असेल तर सर्व काही झालं, आणि म्हणून या मन्याडची उंची त्या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघातून काही गावामधून तापी खोऱ्याला पाणी त्या ठिकाणी वाहून जातं. आणि आज जर आम्ही जर पाहिलं तर तापी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी एक्सेस झालेलं पाणी 2.56 TMC आहे. आणि म्हणून मी गेल्या 2 ते 3 वर्षापासून त्या ठिकाणी प्रयत्न करतोय का या तापी खोऱ्याला जे पाणी वैजापूर तालुक्यामधून वाहून जातं त्या पाण्यापैकी या 2.56 TMC पाण्यापैकी जर आम्हाला चांदेश्वरीचा जो आराखडा आम्ही तयार केला वाकला परिसरामध्ये 2013चा आराखडा तयार झाला. चांदेश्वरीचा आराखडा तयार करताना त्याचं नाव झालं, त्याची पाण्याची उपलब्धता 2013ला झाली. परंतु अध्यक्ष महोदय, आमचे वाकलेची नागरिक असतील, शेतकरी असतील, बाभुळतेल, नायगाव वळण, अंचलगाव वळण, कवीटखेड्याचे सर्व शेतकरी हे चांदेश्वरी कधी होईल आणि या सर्व गावाचा सिंचनाचा प्रश्न कसा मिटेल? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या वतीने विनंती करणार आहे शासनाला का माझा चांदेश्वरी वाकला जर झाला तर माझ्या 10 गावाचा सिंचनाचा कायमचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागू शकतो. आणि आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे, पाणी उपलब्ध आहे, तापीमध्ये पाणी एक्सेस आहे, 2.56 TMC साठी आम्ही प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि म्हणून ते पाणी आम्हाला जर त्या ठिकाणी मिळालं तर माझं एक सिंचनाचं मोठं काम त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, शिवना टाकळी नावाचा प्रकल्प कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये, परंतु त्याचं पाणी वैजापूर तालुक्याच्या जवळजवळ 15-16 गावापर्यंत त्या ठिकाणी येतं. अध्यक्ष महोदय, 20 वर्ष झाले शिवना टाकळी प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण झाला. काही भाग वैजापूर तालुक्याचा आहे, काही भाग कन्नड तालुक्याचा आहे, परंतु अध्यक्ष महोदय या डावा कालवा आणि उजव्या कालव्याचं काम अद्यापपर्यंत त्या ठिकाणी 20 वर्षामध्ये पूर्ण झालेलं नाही.
आहे ना नितीन देशमुख.
म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या वतीने विनंती करणार आहे का शिवना टाकळी कन्नड तालुक्यामध्ये झालं, त्याचं पाणी वैजापूरच्या शेतकऱ्याला मिळतंय, त्याचं पाणी कन्नड तालुक्याच्या शेतकऱ्याला मिळतंय.
आता कोणाला द्यायचं या सिरियल प्रमाणे?
एक कालवा कन्नडमध्ये, एक कालवा वैजापूरमध्ये, परंतु 20 वर्ष झाले अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत आमच्या शेवटच्या दहेगाव पर्यंत त्या ठिकाणी पाणी जाऊ शकलं नाही. आणि म्हणून दहेगावचे शेतकरी असेल, धोंदलगाव असेल, राहेगाव असेल, भायगाव गंगा असेल, राजूर असेल, उंदीरवाडी असेल, सोनवाडी असेल, अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे काय हे शिवना टाकळीचे अध्यक्ष महोदय 5च मिनिटं झाले आणि म्हणून हे पाणी मिळण्यासाठी आमचे दोन्ही कॅनल त्या ठिकाणी सुधारित प्रामा देऊन पूर्ण करावे ही आपल्या मार्फत त्या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने 17 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये कॅबिनेट झाली आणि या कॅबिनेटमध्ये सेनी देवगाव उच्च पातळीचा बंधारा गोदावरी नदीवरती त्याची त्या ठिकाणी अंशतः प्रामा त्या ठिकाणी मिळाली. मी आपल्या वतीने विनंती करणार आहे का जर शनी देवगाव उच्च पातळीचा बंधारा जर त्या ठिकाणी जर झाला तर त्याचा अर्धा भाग हा वैजापूर तालुक्यामध्ये आणि अर्धा भाग त्या ठिकाणी श्रीरामपूर तालुक्यामध्ये, आणि म्हणून त्याच्यासाठी सुद्धा आपल्या मार्फत विनंती करणार आहे का लवकरात लवकर प्रामा देऊन त्याची जर वर्क ऑर्डर जर झाली तर ते काम त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, फक्त 2 मिनिटं द्या.
शंकर मांडेकर, श्री शंकर मांडेकर.
अध्यक्ष महोदय, पर्यटनाचा विषय अध्यक्ष महोदय फक्त 2 मिनिटं द्या. पर्यटनाचा विषय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी तत्कालीन पर्यटन मंत्री गिरीश भाऊ या ठिकाणी बसलेले आहे. मी गिरीश भाऊंना विनंती करेल, तुमचा आभार व्यक्त करेल का आमच्या गोदाधाम सरला बेट का जे एक मोठं सरला बेट आहे, 3 जिल्ह्याचं भक्त त्या ठिकाणी येत आहे आणि म्हणून जवळजवळ लाखो लोक त्या ठिकाणी येतात. आणि 65 एकर अक्षरशः अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करील का आपण सुद्धा दर्शनाला एकदा जर त्या ठिकाणी जर आले, 3 जिल्ह्याचा त्या ठिकाणी समन्वय, 65 एकर पूर्णपणे बाजूने गोदावरी वाहते आणि 65 एकरचं एक बेट त्या ठिकाणी तयार झालंय.
कन्क्लूड करा.
गिरीश भाऊने त्या ठिकाणी 7.5 कोटी रुपयाचा डोम दिला, 10 कोटी रुपये रस्त्याला दिले, परंतु या ठिकाणी आपल्या वतीने मी त्यांना विनंती करील ते या ठिकाणी हजर आहे
श्री शंकर मांडेकर.
अध्यक्ष महोदय, माझ्या भोर राजगड मुळशी या विधानसभा मतदारसंघ अतिशय डोंगराळ आणि ग्रामीण भागातील आहे.
का एक आपण.
त्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडतो.